Hello, healing power tip चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ आहात, मस्त आहात. मी पण छान आहे. आजचा व्हिडिओ आपण जीवनाची डायरी या विषयावर बनवणार आहोत. आता जीवनामध्ये प्रत्येक गोष्टीला महत्व आहे. मग आपण आपली रोजची डायरी का नाही लिहायची? रोजची डायरीचं महत्व आपण अजून पण जाणून नाही घेतलेलं. खूप कमी लोक आहेत की रोज ते डायरी लिहितात. आता ही डायरी कशी लिहायची? तर ही डायरी सकाळी उठल्यावर किंवा रात्री झोपताना या दोन वेळेस किंवा तुम्हाला मध्ये वेळ असेल तेव्हा, पण ही डायरी रोज लिहायला पाहिजे. आता रात्री जर लिहिली तर आपण दिवसभरात काय काम केलं त्याचा पूर्ण आढावा घ्यायचा आणि ती डायरी लिहायची. कारण डायरी लिहिली म्हणजे आपण स्वतःला एक 10 ते 15 मिनिटं वेळ देतो आणि ते काम आपण स्वतःसाठी करतो आणि आपल्याला कळतं दिवसभरात आपण काय काम केलं, आपल्यामुळे कुणाला त्रास झाला का, कुणामुळे आपल्याला त्रास झाला का, हे सर्व आपण त्या डायरीत लिहितो आणि परत म्हणजे आपल्याला छान वाटतं मग डायरी लिहिल्यानंतर, आणि ही आपल्याला सवय होऊन जाते. एकदा ती सवय लागली म्हणजे आपल्यामध्ये ॲटोमॅटिक छान बदल होतो. मग आपण त्याचा आढावा घेतो, वाचतो ती डायरी, आपल्याकडनं काय चुका झाल्या, काय कामं राहिली, काय कामं करायची बाकी आहे, असं म्हटल्या म्हणजे आपल्या डायरीचा खूप फायदा होतो. आता ही डायरी म्हणजे जो लिहिणं म्हणजे आपण स्वतःला जोडतो आपण. तर याच्यावर मी तुम्हाला छोटीशी गोष्ट सांगते हे जोडण्याच्या विषयावर, की एक वडील असतात आणि ते दिवसभराचं काम करून संध्याकाळी पेपर वाचत असतात. तर त्यांचा मुलगा असतो एक छोटासा, तो मुलगा म्हणतो तुम्ही माझ्याशी खेळा. मग तो त्यांना त्रास देत असतो की माझ्याशी खेळा, तुम्ही पेपर वाचू नका. आता त्यांना असं वाटतं काय गप्प करायचं. मग त्यांनी काय केलं, पेपरमध्ये एक असं पृथ्वीचं हे होतं, फोटो आलेला होता, चित्र असं होतं. मग त्यांनी ते चित्र कापलं, त्याचे तुकडे तुकडे केले त्या पृथ्वीच्या फोटोचे आणि त्याला सांगितलं जोड तू हे. तर त्यांना वाटलं आता हा खूप वेळ त्याच्यामध्ये अडकेल आणि मला छान पेपर वाचू दे. पण त्या मुलांनी ते चित्र एका मिनिटात जोडलं. एका मिनिटात जोडलं आणि लगेच दाखवले, बघा म्हणे बाबा माझं झालं पण जोडलं. आणि ते आश्चर्याने ते एकदम अवाक झाले, अरे एक मिनिटात कसं काय जोडलं? तर यार तू कसं जोडलं हे? तर तो आणि त्याच्या पाठीमागे एक माणसाचं चित्र होतं, तो माणूस जोडला म्हणे मी, आणि लगेच चित्र तयार झालं पृथ्वीचं. तर याचा अर्थच तात्पर्य असं की जेव्हा आपण माणूस जोडतो म्हणजे स्वतःला जोडतो, त्यावेळेस ऑटोमॅटिक आपण या जगाशी जोडले जातो.
तर आधी स्वतःला जोडलं म्हणजे आपला आत्मविश्वास, आपलं मन, आपलं आत्मा, हे पूर्ण आपलं शरीर याला आपण जोडलं तर ॲटोमॅटिक आपण जगाशी जोडलं जातो. तर मग ह्या डायरीच लिहायचं हेच कारण आहे, जर आपण डायरी लिहिली रोज सकाळी, तुम्हाला जेव्हा पण वेळ मिळेल आणि तेव्हा तुम्ही लिहिली ती डायरी, तर तुम्ही स्वतःशी जोडले जाल. तुम्हाला समजेल की मी काय करतो दिवसभर, माझं काय काम राहिलेलं बाकी, म्हणजे असं आपण आपल्या स्वतःशी जोडलेलं जातो. मग ॲटोमॅटिक आपल्यामध्ये फरक होतो, आपल्याला छान वाटतं. तर ही डायरी आपण संकल्प केला पाहिजे. एक डायरी घ्या आणि रोज ती डायरी लिहित राहा आणि तुम्हाला कसं वाटतं हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि डायरी लिहिल्यानंतर तुमच्यामध्ये काय फरक पडला हे पण मला कमेंटमध्ये लिहून सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि कमेंट करा. Thanks for watching. God bless you.